महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांचे नोंदणीकरण, नूतनीकरण आणि कामगारांना लाभ देणे या सर्व प्रक्रिया 23 जुलै 2020 पासून ऑनलाईन करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच 23 जुलै 2020 पूर्वी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले होते ते सर्व अर्ज रद्द करून ऑनलाईन पद्धत सुरू केलेली आहे. अर्थात बांधकाम कामगारांचं जे अल्पशिक्षण आहे, आर्थिक परिस्थिती आहे, यामुळे ऑनलाईन करण्याची प्रक्रिया जी आहे ती त्रासाची आहे. म्हणून ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सुरू ठेवावेत अशी मागणी आम्ही संघटनेच्या वतीनं केलेली होती आणि तसं हायकोर्टमध्ये आम्ही सुविधा मिळावी अशी मागणी केलेली आहे. अशीच मागणी भारतातल्या सर्व केंद्रीय कामगार संघटनेची आहे. परंतु या मंडळाचा हटवादी दृष्टिकोन असल्यामुळे त्यांनी ऑनलाईन पद्धत ही आता सुरळीत झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं असं आहे की या ऑनलाईन पद्धतीसाठी या कल्याणकारी मंडळामार्फत प्रत्येक जिल्ह्यामध्ये ऑनलाईन कामकाजासाठी 5 कर्मचारी नेमलेले आहेत आणि <clears throat> BOCW बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं काम करण्यासाठी 5 कर्मचारी आहेत. असं सर्व जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 10 कर्मचारी आहेत. परंतु या 10 कर्मचाऱ्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज जे वेतन दिलं जातं ते शॉप ॲक्ट कायद्याखाली किमान वेतन दिलं जातं. म्हणजे सरकारी वेगळ्या वेगळ्या खात्यामध्ये काम करणारे जे कंत्राटी कामगार आहेत त्यांना ते जे जे सध्या लेखनिकाचं काम करतायत, क्लार्कचं काम करतायत, कॉम्प्युटराईज काम करतायत, त्यांच्या कामाची जी गुणवत्ता आहे, त्याची जी पात्रता आहे, त्यांना महिन्याला किमान 25,000 रुपये तरी पगार मिळाला पाहिजे अशी स्थिती आहे. परंतु त्यांना तकलादू किमान वेतन लागू करून या कल्याणकारी मंडळाने या सर्व 300पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांच्यावर अत्यंत अन्याय केलेला आहे. हे अत्यंत महत्त्वाचं काम करतायत की ते ह्या कल्याणकारी मंडळामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या जी 12 लाखापर्यंत नोंदणी झालेली आहे त्या नोंदणीचं सर्व मेंटेनन्स करण्याचं काम करतायत. प्रत्यक्षामध्ये ह्या कल्याणकारी मंडळाच्या ऑफिसमध्ये सुद्धा हे कंत्राटी कामगार आहेत आणि त्यांना एक शॉप ॲक्ट कायद्याखालील किमान वेतन देऊन त्याची चेष्टा या कल्याणकारी मंडळाने केलेली आहे. कारण दुसऱ्या बाजूला ह्या कल्याणकारी मंडळाकडे सध्या 12,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम शिल्लक आहे. स्वतःचे अधिकाऱ्यांचे पगार मात्र या ठिकाणचे लाखापेक्षा जास्त आहेत आणि कर्मचाऱ्यांना मात्र हे 14,000 15,000 राबवून घेत आहेत. हे अत्यंत अन्यायकारक आहे. याच्याबद्दल <clears throat> 4च दिवसापूर्वी आम्ही महाराष्ट्राचे कामगार आयुक्त जे आहेत जाधव साहेब त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाबद्दल त्यांनी शासनाने निर्णय करावा आणि त्यांना जास्तीत जास्त वेतन मिळवून द्यावे अशी मागणी केलेली असून याबद्दल या कंत्राटी कामगारांनी या पुढील काळामध्ये लढ्याची तयारी करावी असे आम्ही महाराष्ट्रातील या सर्व ऑनलाईन आणि ब्रिक्समध्ये काम करणाऱ्या आणि या BOCWमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना करीत आहोत आणि त्यांनी याबद्दल पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी सक्रिय भागीदारी करावी असे आवाहन मी शंकर पुजारी, निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने सर्वांना करीत आहे. धन्यवाद.